बघा, चंदूने त्याची मोटरसायकल 10,500 रुपयास विकली. जर त्याला त्या व्यवहारात 5% नफा झाला तर त्या मोटरसायकलची खरेदी किंमत किती सर? खरेदी किंमत आणि काढण्यासाठीचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. सूत्र आहे विक्री किंमत याला गुणिला 100 आणि छेदस्थानी 100 अधिक शेकडा नफा. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. इथं चंदून मोटरसायकल 10,500 रुपयास विकली, याला गुणिला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100. ओके, छेदस्थानी 100 अधिक प्रस्तुत व्यवहारात त्याला 5% नफा झाला, इथं अधिक 5. अशा पद्धतीची ही मांडणी लक्ष द्या. 10,500 गुणिला 100 आणि भागीला ही बेरीज 105. लक्ष द्या. बघा, 5 गुणिला 20 100, 5 गुणिला 21 105 आणि 21 गुणिला 5 105, त्यावर हे 2 शून्य, म्हणजे इथं 500 आणि 20 उरले सर. यांचा गुणाकार 500 गुणिला 20, 5 दोन्ही 10, त्यावर हे 3 शून्य, अर्थात 10,000 रुपये ही त्या मोटरसायकलची खरेदी किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.